अलीकडेच एक घटना घडली. इंडोनेशियामध्ये सक्रिय ज्वालामुखी माउंट रिजनी या परिसरामध्ये ट्रेकिंगसाठी गेलेली सव्वीस वर्षांची जुलियाना ज्वालामुखीत पडून मृत पावली. ट्रेक करताना ती हरवली, दरीत पडली आणि दोन दिवसांनी तिचा मृतदेह सापडला. पण त्याच्या काही वेळ आधी तिला जेव्हा ड्रोनद्वारे पाहण्यात आलेलं तेव्हा ती त्या ड्रोन फुटेजमध्ये जिवंत असल्याचं दिसतं, पण तिला वाचवता येत नाही. तिच्यासोबत नक्की काय घडलं? जुलियाना मारिन्स ही ब्राझीलची मुलगी होती. ती सध्या व्हिएतनाम, थायलंड, फिलिपिन्स असं फिरत फिरत इंडोनेशियामध्ये आली. इंडोनेशियामध्ये तिने माउंट रिजानी हे ज्वालामुखी सदृश्य असलेल्या पर्वतांमध्ये ट्रेक करायचं ठरवलं. ती त्या ट्रेकला गेली. त्या दरम्यान तिने एक ब्रेक घ्यायचा ठरवला, पण जो तिथला जो लोकल ट्रेक गाईड होता तो तिच्यासोबत न थांबता पुढे निघून गेला. काही वेळानंतर तो गाईड परत आला तेव्हा जुलियाना ही दरीमध्ये कोसळलेली दिसली. पडूनही जुलियाना तिथं जिवंत होती. मग तिचा बचाव कार्य सुरू झालं. जुलियाना पूर्णपणे तिथं अडकली होती. तिच्यासाठी सहा बचाव पथकं, दोन हेलिकॉप्टर, ड्रिल्स आणि काही गायडेड रॉयटिंग गॅजेट्सचा वापर तिच्या बचावासाठी करण्यात आला. स्थानिक अधिकाऱ्यांनी तिला ड्रोनच्या साहाय्याने जिवंत पाहिलं होतं. तिने हालचाल केल्याचं आणि मदतीसाठी आवाज दिल्याचंही त्या ड्रोनच्या फुटेजमध्ये दिसतंय. या फुटेजमध्ये ती पर्वतांच्या तळाशी असलेल्या राखाडी रंगाच्या जमिनीवरती बसलेली आणि तिथं चालत असल्याचंही दिसतंय. लागलीच दुसऱ्या दिवशी बचाव पथकातली लोक तीनशे मीटर खोल दरीत उतरून तिथं जुलियानाचा शोध घेतात. तिला आवाज देतात, पण कसलाही समोरनं प्रतिसाद मिळत नाही. पण ज्वालामुखी असलेल्या त्या परिसरात खराब हवामानामुळे बचाव पथक वेळेवरती पोहोचू शकत नाही. दोराच्या साहाय्याने देखील तिला बाहेर काढणं कठीण होतं. हवामानामुळे थर्मल ड्रोनही वापरणं कठीण झालेलं. अनेक तासांच्या बचाव मोहिमेनंतर चोवीस जून रोजी बचाव पथक जेव्हा तिथं पोहोचतं तेव्हा त्यांना जुलियाना जिवंत मिळत नाही. ती दोन दिवस तिथं अन्न पाण्याशिवाय ज्वालामुखी सदृश पर्वतांमध्ये अडकते आणि तिथंच ती मृत पावते. जवळपास पन्नास लोक जुलियानाच्या बचाव कार्यामध्ये सहभागी होते, पण जुलियाना वाचू शकली नाही. दोन हजार बावीस मध्येही असाच माउंट रिजनीच्या शिखरावरती पडून एका पोर्तुगीज व्यक्तीचा मृत्यू झाला होता. याच वर्षीच्या मे महिन्यामध्ये ज्वालामुखीजवळच्या पर्वतांवर चढण्याचा प्रयत्न करताना एका मलेशियन ट्रेकरचा मृत्यू झाला होता. हा माउंट रिजनी इंडोनेशियातला सर्वात दुसरा उंच ज्वालामुखी आहे. हा ज्वालामुखी तीन हजार सातशे मीटरपेक्षाही उंचीवर आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये मारापी ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता आणि तिथं ट्रेकिंगसाठी गेलेल्या अकरा ट्रेकरचा मृत्यू झाला. पन्नास जणांना जिवंत वाचवण्यात यश आलेलं. यात तर बारा जण त्या ज्वालामुखीच्या उद्रेकात बेपत्ता झालेले. याच ज्वालामुखीने तब्बल तीन किलोमीटर उंचीवरती राख फेकली होती. त्यामुळे कित्येक किलोमीटर लांबीचा परिसर, तिथले रस्ते, वाहनं, घरं राखेने भरले होते. मारापी म्हणजे अग्नींचा पर्वतच आहे. हा सुमात्रा बेटावरचा सर्वात सक्रिय ज्वालामुखी आहे. एका रिपोर्टनुसार दोन हजार दहा ते दोन हजार बावीस दरम्यान जगभरातल्या ज्वालामुखी बघण्यासाठी गेलेल्या एक लाख पंचवीस हजार लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली. दोन हजार एकोणीस मध्ये न्यूझीलंडमध्ये वकारी इथे झालेल्या ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे बावीस पर्यटकांचा मृत्यू झाला होता. असं असतानाही ज्वालामुखी बघण्याचा ट्रेंड हा वाढतच चाललाय. नुकताच इंडोनेशियामधल्या माउंट डिक्योनो ज्वालामुखीचा एक व्हिडिओ समोर आला होता, ज्या व्हिडिओमध्ये पर्यटकांना सक्रिय ज्वालामुखी असलेल्या त्या परिसरात त्या डेंजर झोनमध्ये न जाण्याचा इशारा दिला जातो. पण काही अतिउत्साही पर्यटक अशा इशाऱ्यांना न जुमानता त्या ज्वालामुखीवरती जातात. माउंट डिकोनो ज्वालामुखीवरती काही पर्यटक चढतात आणि याच वेळी अचानक उद्रेक होतो. पर्यटक घाबरतात आणि जीव वाचवण्यासाठी उतारावरनं धावू लागतात. एक्सवर कोलिन रग नावाच्या एका युजरने हा व्हिडिओ शेअर केलाय. तुम्हाला या सगळ्या घटना ऐकून असा प्रश्न पडला असेल की हे पर्यटक ज्वालामुखीच्या जवळ कसे काय गेले? ज्वालामुखी पाहायला जाणं असं अलाउड असतं का? तर हो, त्याला volcano टुरिझम असं म्हणतात. उकळणारा तप्त लावारस पाहण्याचा थरार, जीव धोक्यात घालून केलं जाणारं volcano टुरिझम हे आहे. volcano टुरिझम हा जिओ टुरिझमचाच एक प्रकार आहे. ज्वालामुखीचा उद्रेक, वाहणारा लावारस, लावारस एकत्र जमा होऊन तयार झालेले तलाव, क्रेटर तलाव, गरम नद्या, उकळता चिखल, गरम पाण्याचे झरे, हे सगळं पाहणं म्हणजे volcano टुरिझम. ज्वालामुखीचा उद्रेक इतके भीषण असतात की अनेकदा यामुळे गावाच्या गावं नष्ट होतात. जगभरात अनेकदा ज्वालामुखी उद्रेकाच्या घटना घडत असतात, पण हेच पाहण्यासाठी volcano टुरिझम सुरू झालंय. पण का वेड आहे लोकांना याचं? अलीकडच्या काळात काहीतरी सॉलिड ॲडव्हेंचर करण्याचा नाद लोकांना लागलाय. अशा कुठल्या तरी ठिकाणी आपण जायचं जिथे आजवर कोणीच गेलेलं नाही, जिथे जाण्यामध्ये थ्रिल आहे, रिस्क आहे, भीती आहे, आपण पुन्हा जिवंत परत येऊ का नको याची शक्यता कमी आहे, तरीही अशा ठिकाणी जाण्याची उर्मी लोकांना स्वस्थ बसू देत नाही. त्यातलाच एक प्रकार म्हणजे volcano टुरिझम. या ज्वालामुखीच्या स्थळांना भेट दिली जाते. आईसलँड, इटली, इंडोनेशिया आणि सक्रिय ज्वालामुखी असलेले इतर अनेक देश हे volcano टुरिझमचा एक भाग आहेत. भारतामध्येही एक सक्रिय ज्वालामुखी आहे जो अंदमानमधल्या बॅरन बेटावरती आहे, परंतु तिथं नागरिकांना जाणं अलाउड नाहीये. भारतात volcano टुरिझम नाहीये, पण जगातल्या कितीतरी देशांमध्ये एकाच वेळी प्रचंड दहशत पसरवणारे धगधगणारे ज्वालामुखी सध्या पर्यटकांच्या आकर्षणाचं प्रमुख केंद्र ठरलंय. दर मिनिटाला लाव्हारसाचे गोळे, राख आणि धुळीचे ढग बाहेर पडत असतात. तेच पाहण्यासाठी अशा धोकादायक ठिकाणी पर्यटक गर्दी करत असतात. स्थानिक टुरिंग कंपन्यांकडनं अशा टूरही काढल्या जातात. एन्सायक्लोपीडिया ऑफ टुरिझमनुसार तर असा दावा केला जातोय की ज्वालामुखी पाहण्याची ही क्रेज लोकांमध्ये आत्ता आत्ता आलेली नाहीये, तर हजारो वर्ष जुनी आहे. इतिहासकारांच्या मते सतराव्या आणि अठराव्या शतकात युरोपमधील अतिश्रीमंत पर्यटक ज्वालामुखीच्या आसपास फेरफटका मारायला जायचे.
पण या अशा व्होल्कॅनो टुरिझममध्ये अनेक दुर्घटनाही तितक्याच घडत असतात. हे व्होल्कॅनो टुरिझम धोकादायक कसं आहे तेही माहिती असू द्या. जिथं ज्वालामुखी आहे तिथं लावाच्या संपर्कात आल्याने अनेकांनी आपला जीव गमावलाय. पण ज्वालामुखी बघायला गेल्यावरती पहिला धोका असतो तो म्हणजे विषारी वायूचा. तुम्ही ज्वालामुखी सदृश परिसरात जरी गेलात तरी तिथल्या हवेत असणारा विषारी वायू तुम्हाला त्रासदायक ठरू शकतो. ज्वालामुखीचा उद्रेक होतो तेव्हा त्यामधनं बाहेर पडणारे विषारी वायू जसं की सल्फर डायऑक्साईड असे वायू श्वास घेण्यासाठी हानिकारक असू शकतात. या वायूमुळं फुफ्फुसांचा संक्रमण होण्याची शक्यता वर्तवली आहे. दुसरा धोका असतो तो म्हणजे ज्वालामुखीच्या राखेचा. ज्वालामुखीच्या उद्रेकातनं बाहेर पडणारी राख ही श्वासावाटे शरीरात जाऊन श्वसन मार्गाचे विकार निर्माण करू शकते. याही पलीकडे प्रत्यक्ष त्या ठिकाणी ज्वालामुखीचा कधीही आणि कोणत्याही क्षणी उद्रेक होऊ शकतो. ज्वालामुखीच्या उद्रेकातनं बाहेर पडणारे तप्त लाव्हा आणि खडक हे पर्यटकांवरती येऊन पडू शकतात, त्यामुळे पर्यटकांचा जीवही तिथं जाऊ शकतो. याशिवाय ज्वालामुखीचा परिसर हा धोकादायक असतो. पाय घसरून पडणं किंवा इतर अपघात होण्याचीही शक्यता तिथं जास्त असते. याशिवाय या परिसरात काही ठिकाणी जमिनीखाली लाव्हा हे ॲक्टिव्ह असतात, तोही आपल्याला धोक्याचाच असतो. व्होल्कॅनो टुरिझम ज्याही देशामध्ये आहे तिथं कोणती काळजी घ्यायची याचं गाईडबुक दिलं जातं, पण लोक अशा गाईडबुकला गांभीर्याने घेत नाहीत आणि मग असे अपघात घडतात आणि जुलियाना सारखे ट्रेकर्स आपला जीव गमावतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.